नमस्कार, मी माणिक अनंतराव केवटे, कळंब, जिल्हा यवतमाळ. आजचा चॅप्टर आहे कार्यशाळेत वापरावयाची साधने. हा चॅप्टर राजेंद्र भागवत महाजन यांच्या मेकॅनिक मोटर या पुस्तकातून घेतलेला आहे. कार्यशाळेत वापरावयाची साधने. ॲटोमोबाईल सर्व्हिस स्टेशनमध्ये किंवा गॅरेजमध्ये काम करत असताना विविध साधनांची आवश्यकता असते. काही महत्त्वाची साधने व त्यांची माहिती तसेच त्यांचा उपयोग पुढीलप्रमाणे दिलेला आहे. जॅक. वाहन वर उचलण्यासाठी जॅकचा वापर करतात. सर्वसाधारणपणे जॅकचे दोन प्रकार पडतात. एक, मेकॅनिकल जॅक. मेकॅनिकल जॅक हा स्क्रू टाईप असतो व नट तत्वावर कार्य करत असतो. वेगवेगळ्या क्षमतेचे जॅक बाजारपेठेत उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ 1 ते 5 टनापर्यंत या प्रकारचे जॅक गाडीचे चाक उचलण्याकरता वापरतात. असे जॅक नेहमी गाडीत असावयास हवे. हा आहे मेकॅनिकल जॅक. दुसरा आहे हायड्रॉलिक जॅक. वर्कशॉप किंवा गॅरेजमध्ये काम करत असताना जास्त वजनाच्या वस्तू उचलण्याकरता हायड्रॉलिक जॅक वापरतात. हायड्रॉलिक प्रेशरच्या साहाय्याने हँडल वरखाली करून हा जॅक वर होतो व हायड्रॉलिक प्रेशर कमी करून जॅक खाली करता येतो. हे जॅक देखील विविध कार्यक्षमतेचे असतात. जॅकने वर उचललेल्या वाहनाखाली काम करताना नेहमी वाहनाखाली स्टँड लावलेला असावा. ही हायड्रॉलिक जॅकची आकृती आहे. त्यानंतर क्रेन. मोटर गाडीचे चेसिसवरून इंजिन बाहेर काढण्यासाठी व फिट करण्यासाठी तसेच अति अवजड भाग वाहून नेण्यासाठी क्रेनचा वापर करतात. उपयोगानुसार क्रेनचे वेगवेगळे प्रकार आहेत. उदाहरणार्थ पोर्टेबल क्रेन, जीप क्रेन. क्रेनसोबत चेन व पुली ब्लॉक वापरतात. 4 नंबर आहे हॉइस्ट. गाडी वर उचलून गाडीखाली कामे करण्यासाठी या साधनाचा वापर करतात. हॉइस्टमध्ये हायड्रॉलिक प्रेशरचे रूपांतर मेकॅनिकल प्रेशरमध्ये करण्यात येऊन अति कमी श्रमात गाडी वर उचलली जाते. हॉइस्ट हे 4 ते 10 टनापर्यंत वेगवेगळ्या कपॅसिटीचे असतात. याचे सिंगल पोस्ट आणि डबल पोस्ट असे दोन प्रकार पडतात. 5, प्रेस.
इंजिनच्या शाफ्टवरील बुश किंवा बेरिंग कमी श्रमात काढण्याकरिता तसेच त्यावर प्रेशर न देता बसविण्याकरता प्रेसचा वापर केला जातो. प्रेसचे दोन प्रकार आहेत, मेकॅनिकल किंवा आर्बर प्रेस व hydraulic press. Mechanical press. Mechanical प्रेसला arbor press असे म्हणतात. कमी दाबाच्या बुश व बेरिंग काढण्याकरिता हाताने या प्रेसचा वापर होतो. ही आर्बर प्रेसची किंवा मेकॅनिकल प्रेसची आकृती आहे. ब हायड्रॉलिक प्रेस. हेवी दाबाकरता हायड्रॉलिक प्रेसचा वापर करतात. याची 5 ते 40 टनापर्यंत प्रेस कपॅसिटी असते. ही हायड्रॉलिक प्रेसची आकृती आहे. 6 नंबर आहे कार वॉशर. कार किंवा वाहन स्वच्छ ठेवण्याकरता कार वॉशरचा उपयोग करतात. वाहनांच्या चेसिसवर व गाडीवर घाण साचली असेल तर तेथे गंज चढतो व वाहनाचा पत्रा अथवा चेसिस कमजोर होते. चेसिसवर अनावश्यक थर साचतात व पत्र्याला भोके पडतात व तेथील लोखंडी भाग तुटतो. हे सर्व टाळून वाहनांची उपयुक्तता व कार्यक्षमता चांगली ठेवण्यासाठी स्वच्छ, गंजरहित व चांगल्या अवस्थेत ठेवणे आवश्यक असते. वाहन हे स्वच्छ ठेवण्याकरिता पाण्याच्या धारेने स्वच्छ धुवावे लागते. वाहन धुत असताना बॉडीवरील, चेसिसवरील घाण व मातीचे थर काढून टाकण्याची दक्षता घ्यावी लागते. हे थर काढण्याकरता कार वॉशरमध्ये पाण्याला अतिदाब देण्याची रचना केलेली असते. मोठ्या गॅरेजमध्ये स्वयंचलित जेट नोझल वॉशरचा उपयोग करतात, तर सर्वसाधारण गॅरेजमध्ये जेट टाईप नोझल योग्य रबरी पाईपला लावून हाताने स्वच्छ धुवावे लागते. बाजारात सर्व प्रकारची सुविधा असलेले कार वॉशर उपलब्ध असतात. 7 नंबर आहे एअर कॉम्प्रेसर. मोटर गॅरेजमध्ये लोखंडी टाकी विशिष्ट प्रमाणात दाब देऊन हवा साठवून या दाबयुक्त हवेचा उपयोग कार वॉशरने वाहन धुणे, वंगणाचा स्प्रे उडविणे, दाबयुक्त ग्रीसिंग करणे, वाहनाचे भाग स्वच्छ करणे, चाकामध्ये हवा भरणे इत्यादी कामाकरिता याचा वापर करण्यात येतो. हवेला ठराविक प्रमाणात दाब देऊन ती साठविण्याकरिता एअर कॉम्प्रेसर युनिट व लोखंडी टाकी यांचा समावेश असतो. टाकीवर हवेचा दाब मोजण्याकरता प्रेशर गेज असते. ठराविक प्रेशरवर इलेक्ट्रिक मोटर बंद होते व हवेचे प्रेशर कमी झाले असता मोटर सुरू होते. आपोआप सुरू किंवा बंद होण्याची प्रक्रिया स्वयंचलित उपकरणाद्वारे करण्यात येते.
हेवी ड्युटी रबरी पाईप टाकीला जोडून या हवेचा पाहिजे त्या ठिकाणी नेऊन उपयोग करता येतो. ही कॉम्प्रेसरची आकृती आहे. 8 नंबरचा आहे ग्रीस गन. मोटर गाडीमधील फिरणाऱ्या भागांना सतत लुब्रिकेशन करणे गरजेचे असते, त्यामुळे त्या भागांची झीज होत नाही. दाबाने ग्रीस भरण्यासाठी या ग्रीस गनचा वापर केला जातो. छोट्या आकाराच्या ग्रीस गन ह्या मॅन्युअल ऑपरेटेड असतात, तर मोठ्या वर्कशॉपमध्ये हाय प्रेशर ग्रीस गन वापरण्यात येते. ही ग्रीस गनची आकृती आहे. 9, oil can. गाडीच्या फिरणाऱ्या भागांना वेळोवेळी सतत ऑइलने लुब्रिकेशन करण्यासाठी ऑइल कॅनचा वापर केला जातो. ऑइल can ह्या 5 लिटर, अर्धा लिटर, 1 लिटरच्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. 10 नंबर, व्हॉल्व रिफेसिंग मशीन. व्हॉल्वचा फेस ग्राइंडिंग करण्यासाठी, सीट कटिंगसाठी तसेच लॅपिंग करण्याकरिता व्हॉल्व रिफेसिंग मशीनचा वापर करतात. 11, spark plug cleaner. Spark प्लगवरील carbon स्वच्छ करण्यासाठी स्पार्क प्लग क्लीनरचा वापर करतात. 12 नंबर, स्प्रे गन. पेंटिंगच्या कामाकरिता स्प्रे गन वापरण्यात येते. 13 नंबर, व्हॉल्व रिफ्रेशर, ज्याद्वारे इंजिनचे व्हॉल्व फेस योग्य केले जातात व व्हॉल्व डिकार्बनायझिंग केले जातात. 14 नंबर, फेजिंग व कॅलिब्रेशन मशीन. फ्युएल इंजेक्शन पंपाचे टेस्टिंग करणे व या मशीनद्वारे दुरुस्ती करणे. डायनामोमीटर, याद्वारे इंजिनची ब्रेक हॉर्सपॉवर मोजली जाते. एक्झॉस्ट गॅस ॲनालायझर, इंजिनच्या एक्झॉस्ट गॅसेसमधून बाहेर पडणाऱ्या नायट्रोजन ऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड व हायड्रोकार्बन गॅसचे प्रमाण तपासण्यासाठी उपयोग केला जातो. इंजिन ॲनालायझर, इंजिनच्या वेगवेगळ्या सिस्टीमच्या टेस्टमधून इंजिनची कार्यक्षमता चेक करण्यासाठी वापरतात. इंजिन स्कॅनर, इंजिन व सिस्टीम ज्या ECM किंवा ECUद्वारे नियंत्रित होतात त्यांची कार्यक्षमता तसेच त्यामधील दोष शोधण्यासाठी उपयोग केला जातो. डिजिटल मल्टीमीटर रेंज, याद्वारे इलेक्ट्रिक सिस्टीममधील व्होल्टेज, करंट, रेजिस्टन्स मोजले जाते. व्हॉल्व सीट कटर, सिलेंडर हेडमध्ये ज्या जागेवर व्हॉल्व बसतो ती सीट कट करण्याकरता व्हॉल्व सीट कटरचा उपयोग केला जातो.
कॉम्प्रेशन गेज, याद्वारे इंजिन सिलेंडरमधील कॉम्प्रेशन प्रेशर चेक केले जाते. जर ते कमी असेल तर सिलेंडर लायनर व्हॉल्व सीटमध्ये झीज झाली आहे असे समजले जाते. व्हॅक्यूम गेज, या गेजद्वारे इंजिन सिलेंडरमधील व्हॅक्यूम चेक केले जाते. त्यामुळे इंजिनची कंडिशन किंवा त्यातील दोष लक्षात येतात. टेकॉमीटर, फिरणाऱ्या भागाचे एका मिनिटातील फेरे मोजण्याकरता याचा उपयोग केला जातो. Piston ring compressor, piston assembly cylinder लायनरमध्ये fit करताना पिस्टन रिंगा तुटू नये व त्या रिंग ग्रूव्हमध्ये दाबून राहाव्यात व पिस्टन सहज सिलेंडर लायनरमध्ये जाण्याकरिता या स्पेशल टूलचा उपयोग केला जातो. पिस्टन रिंग एक्सपांडर, या स्पेशल टूलद्वारे पिस्टन असेंब्लीवरील रिंगा काढता किंवा बसविता येतात. ही कॉम्प्रेशन गेजची आकृती आहे, खालची व्हॅक्यूम गेजची आकृती आहे, पिस्टन रिंग कॉम्प्रेसरची आकृती, पिस्टन रिंग एक्सपांडरची आकृती. व्हॉल्व स्प्रिंग कॉम्प्रेसर, सिलेंडर हेडमधून व्हॉल्व स्प्रिंग लॉकमधून वेगळा करण्याकरता किंवा व्हॉल्व रिटर्न स्प्रिंग दाबून लॉक करण्याकरता याचा उपयोग केला जातो. व्हॉल्व स्प्रिंग कॉम्प्रेसरचे प्रकार: एक screw type valve spring compressor, C type valve spring compressor. Piston ridge remover, याद्वारे सिलेंडरमध्ये लायनरच्या वरच्या भागात ज्या ठिकाणी पिस्टन रिंगा पोहोचत नाही तेथील कार्बन म्हणजे रिज काढण्याकरता रिज रिमूव्हर वापरला जातो. Piston ring groove cleaner, piston ring ग्रूव्हमध्ये आलेल्या कार्बन स्वच्छ करणाऱ्या स्पेशल टूलला रिंग ग्रूव्ह क्लीनर म्हणतात. स्टड रिमूव्हर, स्टड काढण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या स्पेशल टूलला स्टड रिमूव्हर म्हणतात. स्टड एक्स्ट्रॅक्टर, तुटलेला स्टड किंवा बोल्ट हा सरफेसच्या खाली तुटलेला असेल तर काढण्यासाठी स्टड एक्स्ट्रॅक्टरचा उपयोग केला जातो. स्पार्क प्लग टेस्टर, या उपकरणाद्वारे स्पार्क प्लग स्वच्छ करून तो व्यवस्थित कार्य करतो का नाही ते चेक केले जाते. इंजेक्टर टेस्टर, इंजेक्टर व्यवस्थित कार्य करतो की नाही हे तपासण्यासाठी या उपकरणाचा वापर केला जातो. टायमिंग लाईट, पेट्रोल इंजिनचे इग्निशन टायमिंग चेक करण्याकरता याचा उपयोग केला जातो. ही आकृती आहे इंजेक्टर टेस्टरची. ही आकृती आहे piston ring groove cleaner, valve spring compressor, piston ridge remover, Stud remover, puller, spring tester, stud extractor.